बीडच्या राजकारणात पुन्हा एकदा तापलेल्या चर्चांना सुरुवात झाली आहे. एकेकाळी जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व गाजवणारे धनंजय मुंडे आज स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी झुंज देताना दिसत आहेत आणि त्यांची ही हालचाल सध्या संपूर्ण राष्ट्रवादी Congress मध्ये मोठी खळबळ माजवते. काय आहे नेमकं प्रकरण? धनंजय मुंडे यांनी थेट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या सुनील तटकरे यांच्याकडे जबाबदारी द्या अशी मागणी केली आहे. कर्जतमधल्या एका कार्यक्रमात धनंजय मुंडे म्हणाले, चुकलो तर कान धरा, नाही चुकलो तर चालतंय, पण आता रिकामं ठेवू नका, जबाबदारी द्या. या एका वाक्यानं पक्षात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. कारण हे फक्त शब्द नाहीये, तर अजित पवारांपर्यंत थेट संदेश पोहोचवणारा इशारा आहे. कधी काळी बीड जिल्ह्याचा हुकुमी एक्का असलेले धनंजय मुंडे मंत्रिपदाची गादी त्यांच्या खांद्यावर होती. पण संतोष देशमुख हत्या प्रकरण, कृषी घोटाळ्याचे आरोप, कौटुंबिक वाद आणि जिल्हा निधीतील गैरव्यवहार या सर्व वादांनी त्यांचं राजकीय बळ हादरलं आणि नंतर अखेरीस विरोधकांच्या दबावामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर दुसरीकडे पराभवानंतर जवळपास पाच वर्षे अडगळीत गेलेल्या पंकजा मुंडे यांनी हळूहळू पुनरागमन सुरू केलं. आज बीडच्या राजकारणात त्यांचं वजन पुन्हा वाढतंय आणि धनंजय मुंडेंचं कमी होतंय. यामुळे धनंजय मुंडेंची अस्वस्थता शिगेला पोहोचली आणि ती अस्वस्थता कालच्या कार्यक्रमात दिसून आली. आता प्रश्न असा आहे की सुनील तटकरे यांच्या माध्यमातून अजित पवारांपर्यंत धनंजय मुंडेंचा हा संदेश पोहोचतो का? त्यांना पुन्हा मंत्रीपद किंवा पक्षातली मोठी जबाबदारी मिळते का? की त्यांचा हा प्रयत्न फक्त चर्चेपुरताच मर्यादित राहतो? राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आलेल्या आहेत. जर यावेळी संधी हुकली तर चार वर्षांची प्रतीक्षा अनिवार्य ठरेल आणि म्हणूनच धनंजय मुंडे आता आपल्या कमबॅक प्लॅनवर वर सर्वस्व पणाला लावतायत. मात्र या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंचा हा डाव यशस्वी होईल का? त्यांना Ajit Pawar पुन्हा संधी देतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय अपडेट्ससाठी Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.